अ, माझा ॲड्रेस आहे Avadhoot society A two zero seven. Aadhaar card आहे, लाईट पॅन कार्ड आहे, सर्व त्या ठिकाणचे असतानासुद्धा अ, माझं प्रभाग तेवीसचं नाव प्रभाग चोवीसमध्ये गेलं. पण फक्त माझंच नाही गेलं, माझ्या परिवाराचं गेलं. आणि परिवाराचं म्हणण्यापेक्षा सेक्टर सोळामध्ये राहणाऱ्या अष्टविनायक सोसायटी असेल, अवधूत असेल, महालक्ष्मी असेल, सेक्टर सोळा एची साडेसहाशे ते सातशे नावं ही विविध ठिकाणी टाकण्याचं काम कुणी केलं आहे मला माहीत नाही, पण हे चुकीचं काम केलं होतं. पण हे निदर्शन आल्यानंतर आमच्या अ, कार्यकर्त्यांनी, प्रत्येक अ, बिल्डिंगमधील कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांचं आधार कार्ड घेऊन, लाईट बिल घेऊन, व्यवस्थित फॉर्म भरून महानगरपालिकेकडे सुपूर्द केलेलं आहे. अशी हे साडेसहाशे ते सातशे लोकांची यादी या ठिकाणी माझ्याकडे आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, ह्याच्यामध्ये जर तुम्ही काही अ, दगाफटका केला, कारण ही शेवटी निवडणूक आहे, एक एक मत महत्त्वाचं असतं. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आम्ही त्या सेक्टरमध्ये राहतो, त्या विभागात राहतो, आमचं मत, कारण मत इकडे तिकडे टाकण्याचा अधिकार कुणालाच नाही. आणि माझी प्रशासनाला विनंती, जर तुम्ही ही साडेसातशे सातशे नावं प्रभाग तेवीसमध्ये तुमच्याकडे सर्व प्रूफ दिलेलं आहे, सर्व अपील झालेलं आहे, दिलं नाही तर आम्ही कोर्टात झाल्याशिवाय राहणार नाही. हे अगदी त्यांना अ, प्रशासनाला मी अगदी अ, नम्रपणे सांगतो. तर अष्टविनायक सोसायटी आहे, सेक्टर सोळा एचे, अष्टविनायक, विनायक सोसायटी, सागर दर्शन प्रूफ ठेवलेले आहे. कारण शेवटी महानगरपालिका प्रशासन काय तुम्हाला माहिती आहे परिस्थिती कशी आहे, म्हणून आम्ही प्रत्येकाचा फॉर्म असेल, प्रत्येकाचे, कारण ते प्रत्येकाचा मोबाईल नंबर आहे त्याच्यामध्ये, प्रत्येकानं घरी जाऊन परत सांगितलं की तुम्हाला अपील आलं, तुम्ही वॉर्ड ऑफिसर जा, असे सर्व आमच्याकडं साडेसहाशे ही तर मला दिसलेलं नावं, बाकी बाकी दुसरी किती नावं असेल त्याचं काय अ, भरोसाच नाही. हो सो हा ते जे काय तेवीस चोवीसमध्ये माझं ए टूचं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे.
दुसऱ्याच्या वॉर्डमध्ये.
ए टूमध्ये गेली तीस वर्ष बत्तीस वर्ष त्या ठिकाणी फॅमिली आम्ही राहत होतो दहा पंधरा वर्ष. नंतर आम्ही थोडं इकडे तिकडे, पण शेवटी आधार कार्ड, लाईट बिल. ए संजय,
तुमचं किती ठिकाणी नाव आहे? वडगावला आहे, इथं आहे. हां,
मी पहिल्यापासून मला घाबरतात ना लोक.
एक मिनिट.
मला कळालं तुमचं चार ठिकाणी नाव आहे.